राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत 31 मे दिवशी जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त तंबाखू मुक्तीची शपथ आपण घेत आहोत. शपथ आहे अशी, तुम्ही सगळेजण माझ्या पाठीमागे बोलू शकता. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगरेट, ई हुक्का, ई सिगरेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. या तंबाखू व ई सिगारेटला नकार करा, सदृढ आरोग्याचा स्वीकार. धन्यवाद.
यानंतर सगळ्यांना या ठिकाणी कोकम सरबत मिळणार आहे. बसून त्यांनी आस्वाद घ्यायचा आहे.